कॉरिडॉरच्या टेन्शनमुळं हार्ट अटॅक येऊन मृत्युमुखी पडलेले गोरख वांगीकर यांची अंत्ययात्रा महाद्वार चौकामध्ये येताच व्यापाऱ्यांनी त्यांच्या मृतदेहाला हार फुले घालून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आणि या सर्वांनी कॉरिडॉरचा निषेध करत कॉरिडॉर रद्द करण्यासाठी घोषणा दिल्या. नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कॉरिडॉरचा धसका पंढरपुरातील अनेक व्यापारी भाडेकरूंनी घेतला आहे आणि आज दोन दिवस चाललेल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या कॉरिडॉर बैठकीला अनेक व्यापारी भाडेकरू हजर होते. त्यातील काही व्यापाऱ्यांनी आपल्यावर उपासमारीची वेळ येते काय या भीतीनं अनेकांनी धसका घेतला. यातच काल एका व्यापारी, सराफी व्यापारी गोरख वांगीकर या व्यापाऱ्याचा हार्ट अटॅकने मृत्यू झालाय. याने बैठकीत छातीत त्यांच्या दुखू लागलं आणि ते घरी आले आणि घरातच त्यांच्या हार्ट अटॅकने निधन झालेलं आहे. पाहूत याबाबत महाद्वारातील व्यापाऱ्यांच्या आणि काही समाजसेवकांच्या प्रतिक्रिया कशा आहेत ते आपण जाणून घेऊयात. बोला,
पंढरपुरामध्ये कॉरिडॉरचा तिसरा बळी गेलेला आहे. आपल्या महाद्वार चौक भागातील गोरखनाथ वांगीकर उर्फ नाथा सोनार हे कार्यकर्ते काल कलेक्टर साहेबांच्या मिटिंगला हजर होते आणि त्या मिटिंगमध्ये झालेल्या चर्चेमुळे त्यांना टेन्शन आलेलं होतं आणि त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. आणखी किती बळी कॉरिडॉर आमचा घेणार आहे? शासनाने हा कॉरिडॉर त्वरित रद्द करावा आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
पंढरपुरामध्ये घरोघरी पंढरपुरामध्ये घरोघरी भीतीचं वातावरण आहे. शासनाने अजून तरी शासन जागं होणार आहे का? शासनाला आणखी किती बळी पाहिजेत? तर शासनाने ही जी भीतीचं वातावरण पंढरपुरामध्ये आहे हे कॉरिडॉर रद्द करून सगळी बंद करावं अशी आमची मागणी.
पंढरपुरातील महिलांची सुद्धा ही ह्याच्यापेक्षा वेगळी अवस्था नाही आहे. अनेक महिला व्यापारी आहेत, अनेक महिला घरांमधनं राहतात आणि अशा महिलांची अटॅचमेंट पांडुरंगाशी आणि इथल्या सर्व गोष्टींशी असल्याकारणाने माझ्या घराच्या शेजारी अनेक महिला अंथरूण धरलेल्या आहेत, काहींना पॅरालिसिस झालेला आहे. आणि अशा पद्धतीने जर शासन एकेकाचे बळी घेत असतील आणि सगळी माणसं मरून गेल्यानंतर कॉरिडॉर कोणासाठी करणार आहेत हे मला शासनाला विचारायचं आहे. त्यामुळं माझी शासनाला विनंती आहे की अशा पद्धतीनं लोकाच्या थडग्यावरती कॉरिडॉर उभा करू नका.
काय म्हणता आजी? बोला. कॉरिडॉर कॉरिडॉर म्हणून कॉरिडॉरमुळे अनेक लोकांचे बळी चाललेले आहेत. अशा कॉरिडॉर रद्द करावा अशी मागणी जनतेतून होत आहे.